नमस्कार, आज आपण गायकवाड साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
गायकवाड शिवराज संजय.
बरं, तुम्ही ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, घेतलं.
किती एकर प्लॉट आहे आपलं ह्यो?
3 एकर प्लॉट आहे.
3 एकर प्लॉट आहे, म्हणजे 3 एकर तुम्ही मार्गदर्शन घेतलंय.
हो.
मग मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या ऊसाची आज जर आपण पाहिलं तर उंची किती आहे, म्हणजे आपलं किती माझं ऊस आहे ह्यो?
हो, 7 महिन्याचं ऊस आहे.
7 महिन्याचा ऊस आहे आणि उंची किती याची? पाहा किती कांड्या ऊस आहे?
किती काढले?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14 कांडी चालू आहे.
14 कांडी चालू आहे.
हो.
हां, म्हणजे तुमच्या 7 महिन्यामध्ये 14 कांड्या ऊस आहे. पण या ऊसाची साईज कसं काय?
बांबूनी साईज झाली.
बांबूची साईज बघा.
हो.
आता जर आपण फुटवे पाहिले तर बांबू साईज फुटवे समजे आणि एकसारखी वाढ झाली.
हो.
हां, पण पेरेमधलं अंतर कसं काय?
इतर अंतर झाले.
पेरेमधलं अंतर बी चांगलं आहे, उंची चांगली आहे.
हो.
आणि त्याला काळुखी कसं काय प्लॉटला?
काळोखी चांगली.
संपूर्ण प्लॉट जाऊन पाहिला तर काळुखी एक नंबर आहे. पण हे पानची रुंदी कसं कायची?
4 बोट जास्त झाले.
हे पाहा बरं तुम्ही आता.
4 बोट.
मग 4 बोट पानची रुंदी आहे आणि पान एकदम फ्रेश, एकदम कडक म्हणजे.
हो.
हां.
हो.
बरं, आपण जर पाहिलं तर संपूर्ण प्लॉट आपला एकसारखा आहे.
हो.
तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी आहोत.
तुमच्या आसपास ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
केरन वापरणं तुमचं असंच होईल.
म्हणजे केरळ वापरलं त्यांचं उत्पन्न वाढेल.
वाढण, हो.
केरळ कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, नमस्कार.